हा.
ऑर्डर द्यायची आहे ना, शिवजयंती आली ना आता, मग त्याच ऑर्डरची तयारी करते जरा.
असं आहे काय? कसली ऑर्डर?
शिवजयंतीला कार्यक्रम असतात ठिकठिकाणी, जेवण असतं, मग त्याची पत्रवळीची ऑर्डर द्यायची आहे.
ओके. हां.
तर आता हे सॅम्पल म्हणजे आहे, तर मग याचे फोटो काढायचे. ही ऑर्डरच आहे, पण अजून दुसऱ्या ठिकाणी फोटो पाठवायचे. तर सध्या आता ग्रीनची ऑर्डर जास्त आहे, सिल्वर आहे पण सिल्वरची कमी आहे. तर ही ग्रीन कप्पा आहे, सॉरी प्लेन आहे.
Plain, okay.
त्यानंतर ही आहे ग्रीन कप्पा.
हां, आणि ग्लास वगैरे पण आहे का?
आणि हा ग्लास पण द्यावे लागतात. आता सध्या आपल्याकडे दोन प्रकारचे आहेत ग्लास, कोणाला असे लागतात, कोणाला असे लागतात. तर बघू आता फोटो पाठवून.
मग प्लास्टिक आणि पेपर दोन्ही पण आहेत का?
दोन्ही पण लागतात.
Okay okay okay.
कोणी असे वापरतात, कोणी असे वापरतात. बघू आता ह्या दोन तीन.
आणि सिल्वरवाली कुठे आहे?
कोणते पत्रावळी?
हां, सिल्वर पत्रवळी.
पत्रावळी सिल्वरवाली पण आहे. तर ही एका पीस मध्ये पत्रावळी, सॉरी एका पॅकेटमध्ये 25 पत्रावळी असते. आणि असे मग 2-3 ठिकाणी 500-500 पत्रावळी वगैरे द्यायचे. तर हे सिल्वरचे पण आहेत सॅम्पल. त्याला तेच म्हटलं, त्याला सांगून द्या 2 मिनिटं थांब म्हणाव, शांत जरा, नका आगाऊपणा करू.
ए उमा, थांबतो का 5 मिनिटं? हां, नंतर खेळ.
फटाके फोडायचं चाललेलं आहे. तर ही आहे पत्रवाळी सिल्वर, ज्यामध्ये आता प्लेन माझ्याकडे अवेलेबल नाहीये, कप्पा आहे. तर ह्याचे पण सॅम्पल म्हणजे फोटो पाठवायचे तर आपल्याला. बघू आता समोरून कशी ऑर्डर येते. तर ही तर ऑर्डर कन्फर्म आहे, ही द्यायचीच आहे आणि जवळचीच आहे, त्यांना दुसरीकडची. आणि काल पण दोन ठिकाणी ऑर्डर दिली, त्यांनी पण ग्रीन पत्रावळीच नेली ना त्यांनी पण, ग्रीन आणि ग्लास नेलेत वाटतं नाही का हे,
हो, ग्रीनच. ग्लास, प्लास्टिक मधले ग्लास.
आणि पत्रावळी नेली ग्रीन. त्यानंतर द्रोण नेलेत, तुम्हाला सांगते हे बघा असे द्रोण नेलेत. हे मोठ्या साईजचे द्रोण आहेत, याला 8 इंचाचा द्रोण म्हणतात.
8 इंची आहे ना?
तर हे मोठ्या साईजचे द्रोण आहेत, ह्याचे पॅकेट नेलेत. आता गावाकडे जत्रा वगैरे आहेत ना, तर त्यामुळे लागतात गावी. आणि परत लग्न समारंभ वगैरे. आता त्यानंतर तुम्हाला सांगते हे आहे,
आणि कालची एक ऑर्डर आपली लातूरला गेली.
कुठे गेली?
लातूरला.
हा बघा एवढ्या लांब गेले इथून. तिकडे पण आहेत, तिकडचे पण फोन येत असतात ते ऑर्डरसाठी, पण ते इथून म्हणजे यांच्या ओळखीतले होते. तुमच्या ओळखीतले होते ना का दादांनी पाठवलेले होते ते?
हो हो
हा, तर तसं कसं ओळखीतल्यांनी ते दिलेली आहे ऑर्डर. मग आता ते म्हणले की आम्ही पत्रावळी घ्यायला तुमच्याकडेच येत जाऊ म्हणले, कारण की मग स्वस्त गेली ना त्यांना, तर त्यामुळे म्हणजे बाहेरच्या पेक्षा आपण कमी रेटनेच देतो. तर बघू आता हे कोणाला वाटतं, तर बघू आता. अजून तर ह्याचे सॅम्पल्स यायचे, प्लेन पत्रावळी ह्याच्यात येणार आहे, ती पण लागणार आहे. आपल्या इथं पण लागणार आहे ना, आपल्या इथं प्लेन लागणार आहे ना आपल्या इथं, Plain अशी.
हो हो. Plain plain plain.
अशी प्लेन आमच्या इथं.
Silver plain.
जसं मागच्या वेळेस ना कसं सांबार भात होता गणेश जयंतीला, तसं फिक्स असतं सांबार भात. असं आलंय कानावरती, आता बघू काय आहे, काय नाही. तर त्याला जातो मस्त पैकी आणि भरपूर पब्लिक असते छान. मोठ्या याच्यामध्ये प्रमाणामध्ये शिवजयंती साजरी करतात. मस्त डीजे वगैरे हे ते.
डीजे असतो आमच्याकडं.
शिवाजी महाराजांची मोठी प्रतिमा ते काय म्हणतात त्याला उभारण्यात येते, छान पूजा वगैरे केली जाते.
शिवाजी महाराजांचे गाणे लागतात.
मस्तपैकी अशी शिवजयंती साजरी करतो आम्ही मस्त. ऑरेंज साड्या बिड्या आता मला.
आणि शिवजयंतीला आपण पैसे घेत नाही.
हा, आम्ही पैसे घेतच नाही.
ऑर्डरचे घेतच नाही अजिबात.
ऑर्डरचे पैसे आम्ही तसेच देतो पत्रावळी. ऑरेंज साडी घ्यायची होती पण राहून गेली. कामा कामात कामा कामातच वेळ चालला सगळा.
ठीक आहे, उद्या घे.
हा.
हा.
बाकीचं ब्लाऊज बिऊज काय शिवायचं असतं की नाही ते.
एका दिवसात तुला शिवता येतो ब्लाऊज.
हा, म्हणजे बघा ना, एवढी कुणी बायको भेटली आहे तरी साडीला पिको फॉल, ब्लाऊज, ड्रेस बीस, हे पत्रवाळी बित्रवाळी.
<laughs>
बघा आता दिवसभरापासून काम चालू होतं, आता स्वयंपाक करायचा आहे आणि साहेब म्हणतात माझे पाय दुखतायत, मालिश करून दे पायाची. बघा आता.
मग दुखतायत तर दुखतायत ना, संध्याकाळी झोपताना मालिश कर ना.
हा, आपण किती काम केले ना तरी कोणाला दिसणार नाही.
आता थोडी बोललोय तुला.
काम दिसतात फक्त माणसांचे.
मालिश करून देतो मी दुखल्यावरती.
हा, म्हणजे खाते मी लोकांच्या शिव्या, तसंच काय मला कमी बोलतात का?
हा,
त्या दिवशी पडली मी गाडीवरून, तो कोणाला मी असं सांगितलं नाही की मी पडली म्हणून गाडीवरून, मला चालता येत नव्हतं. आणि ह्यांनाही विश्वास नाही बसला की मी गाडीवरून पडली. मला म्हणतात तुला कुठं खरचटलं तर नाही, दाखव बरं. हे बघा हे चटका लागला हे तरी दिसतं, पण गाडीवरून स्लिप होऊन पडले, वाचली मी स्वामींच्या कृपेने, महाराजांच्या कृपेने. मला असं साधं इथं धक्का, असं नॉर्मल स्क्रॅच सुद्धा पडलं नाही. कशी काय पडले, खोटीच बोलते म्हणतात, तू खोटीच बोलते असं म्हणतात, खोटी बोलते.
बरोबर आहे. मग पडली ना, आता टू व्हीलर वरून पडलं तर कुठं ते खर्चडला पाहिजे ना.
हा, खरचटलं मी डायरेक्ट गाडी स्लिप झाली अशी, आणि कोणीतरी मुद्दामून काहीतरी काडी केलेली आहे त्या गाडीमध्ये, माहितीये का?
आपल्याकडे हेल्मेट नाही, काय नाही, काय नाही.
जे हँडल असतं ना, कोणाला रोग आलाय का वाजवते असं, विनाकारणच वाजवत राहतात माहितीये का, तिथंच जाग्यावरूनच.
जाऊ दे बाजूला.
तर ते हँडल जे वळवतो ना आपण, त्याच्यामध्ये पुठ्ठा टाकून ठेवलेला होता. आणि ज्यांनी मला उचललं ना त्यांनी नंतर बघितलं, मी त्यांना सांगितलं, त्यांना वाटलं की मला चक्कर वगैरे आली की काय, कारण की ऊन भरपूर होतं ना, त्यांना काय वाटलं की मला चक्कर वगैरे आली की काय. तर त्यांनी बघितलं तर एवढा मोठा ह्या जो पुठ्ठा आहे ना, हा अर्धा पुठ्ठा असा फोल्ड केलेला होता त्यामध्ये. मला म्हणले मॅडम हे काय आहे याच्यामध्ये, म्हटलं मला नाही माहिती कसं आलं काय आलं. तर मग ते पुठ्ठा काढला आणि उठली गाडीवरनं.
गेले, माझं जे काम करायचं ते केलं आणि तरी साहेबांना विश्वासच नाही बसना की मी पडले म्हणून. मला म्हणतात येताना हे घेऊन ये ना ते घेऊन ये ना ते घेऊन
आणि पडल्या मॅडम आणि बोलणे बसले आम्हाला. हा?
हे घेऊन ये ना ते घेऊन ये.
म्हणजे त्या स्कूटीमध्ये पुट्टा आम्हीच घातला.
यांनीच टाकला होता.
हा.
हेच मला मारायच्या माग लागलेले आहे.
ओके, ठीक आहे. खुनी खुनी पती.
अहो हा, नशीब समजा वाचले मी, नाहीतर किती लागतं बायकांना, हात पाय फ्रॅक्चर होतो, महिना महिना बेडरेस्ट. तू कोणाला वाटेल का मी गाडीवरनं पडले परवाच्या दिवशी, कोणीतरी विश्वास ठेवणार आहे का मी गाडीवरती?
चालतं, रिपेअर करून आणू आम्ही. नाहीच ठेवणार. मग हे बोलते का मग पडलीच नाही याचा अर्थ.
हा हा तेच ना.
हा, पडलीच नाही.
हा,
बळच नाटकं चालू होती ना बळच.
बळच नाटक करतायत म्हणतात. बघा आता तिथं मी व्लॉग करायला पाहिजे होता की बघा मी इथं पडले म्हणून. मला त्या गोष्टी सुचत नाही ना.
मग करायचं ना. हे बघा, आता मी इथं पडले गाडीवरून आणि आता मला माणसं उचलताय.
लय हुशार तुम्ही, माणसं उचलतायत.
हा, वा रे वा, भारी.
मला तेवढीच कामं नसतात मोबाईल धरून कॅमेरा घेऊन बसायची.
फक्त पडायचं नाही, काय नाही, काय नाही, फक्त मला ब्लॅकमेल करायचं बस.
बरं आतापर्यंत नाही केलं, आताच बरं केलं.
हा,
काय बोलताय, काहीतरी कळतंय का?
लागलं पाहिजे ना, आणि लेडीजला तर सगळ्यात जास्त लागतं.
तो मोबाईल द्या मला, फोटो काढायचा. चला पटापट पटापट, तिकडे वाट बघत आहेत सॅम्पल साठी. सॅम्पल पाठवायचे त्यांना. आपल्या याच्या नादामध्ये राहून जायचं, ऑर्डर जायची हातातली निघून.
ते सकाळी सांगितलं होतं आणि आता मॅडमला सुचतंय ऑर्डरचा फोटो काढायचे सॅम्पलचे. वा रे वा.
मी झोकेच घेत बसले होते ना, नवरा येईल त्याच्यानंतर मग मी फोटो काढेल.
हा,
काय रे बाळा, काय ग आय पोरी, झालं का तुझं हुंदाळून? हा, कुठे गेली होती खेळायला?
खेळायला.
तर पळ लवकर, तोंड हात पाय धु जा.
खेळायले जा बोलते, चल जा, फ्रेश होऊन जा.
ओमा तिला लाईट लावून दे जा. हे काढलेत आता फोटो, हे पाठवून द्या. याच्यावरती मी रेट टाकते आता. ओळखीतल्याच ऑर्डर आहेत आम्हाला, ओळखीतल्या पण कसं त्यांना देतो ना आम्ही सारखं, तर त्यामुळे आता बऱ्यापैकी जे काही कार्यक्रम असतात, जसं की गणेश जयंती झालं, शिवजयंती झालं, त्यानंतर गणपती वगैरे, त्यानंतर कोजागिरी पौर्णिमा, जे काही छोटे मोठे कार्यक्रम असतात ना, बऱ्यापैकी त्याच्या ऑर्डर येतात. आणि दुकानाच्या तर चालूच राहतात, ते मार्केटमधून नाही आणत, दुकानांच्या तर चालूच राहतात. दुकानामध्ये पण ऑर्डर द्यायची आहे. आणि त्यानंतर मग ह्या किरकोळ आपल्या घरगुती त्या पण चालूच असतात. आणि अजून एक मला सांगायचं, आता हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे.
मला वाटतं ते जो किस्सा आहे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये सांगेन, नाही का हो?
कोणता किस्सा?
आहे तो एक मोठा फॅक्टरी त्यांनी चालू केलेली आहे.
हा, ओके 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 ओके
हा मोठा होईल ना व्हिडिओ जास्त आता, त्यामुळे मग ते मी नंतर सांगेल तुम्हाला. मस्त कशी फॅक्टरी वगैरे चालू केली त्यांनी हे सगळं. भैरवनाथ यात्रोत्सव म्हणजे
आपल्या गावाची यात्रा आहे, बैलगाडा शर्यत.
कधी कोण टाकलं हे?
कोण आहे आपलं ते?
संजू भाऊ.
हा, संजू भाऊने, संजू भाऊने टाकलं, बुट्ट्याने टाकलं.
कधी आहे ही? पण इथं तारीखच नाही दिलेली.
तारीख मी त्याला मेसेज टाकला ना, तारीख कोण टाकणार म्हणलं.
तारीखच नाही दिलेली, काय सांगायचं?
हा. जाऊ ना आपण, मजा येते मस्त.
काम सोडून जाणं होतंय का कुठं?
ते म्हणायचं असतं ग, <laughs> टाइम कोणला आहे? हं?
काम सोडून जाणं होतंय कुठं?
तेवढंच मनाची शांती द्या थोडीशी जरा.
हम्म?
सगळं कामामुळं सगळं घर विसरलं, अख्खं विसरलं. हं?
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आता आपण इथेच थांबूया. Thank you so much. Shri Swami Samarth.